नमस्कार लाडक्या मित्रमैत्रिणींनो, तर मी शिल्पा तुमचं स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काहीमध्ये स्वागत करत आहे. तर पहा, आज आपण दोडक्याच्या शिरांची भाजी बनवलेली आहे. तर अतिशय साधी सोपी अशी पाककृती आहे. तर दोडक्यांच्या शिरा फेकून न देता त्याची भाजी किंवा चटणी उत्तम प्रकारे होते. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो, पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता, मूळव्याध यावर आराम पडतो आणि यकृतांच्या काही समस्यांवर देखील आराम पडतो, कारण याच्यामध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट आणि आवश्यक पोषक तत्वे असतात. तर पहा, अशा प्रकारे आपण दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये vitamin C, A, potassium, calcium असल्याने आपली रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. तर पहा, तेल आपण गरम करून त्याच्यामध्ये कांदा, जिरे, लसूण, हळद, हिंग, मीठ आणि चिरलेल्या शिरा घालून छान परतून घेतलेलं आहे. 2च मिनिटात झाकण ठेवून ही भाजी शिजते. आता शिजून झालेली आहे, यावर आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली भाजी खाण्यास तयार आहे. आणि जर तुम्हाला याची चटणी बनवायची असेल तर हिरवी मिरची, तीळ, जिरे, शेंगदाणे, लसूण भाजून घेऊन मिक्सरला तुम्ही वाटून याची चटणी देखील बनवू शकता. तर तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे फार फार धन्यवाद. Good day.